भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रांचे दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन. महात्मा गांधी विद्या मंदिर संचालित समाजश्री प्रशांतदादा हिरे College of Management and Technology महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रांचे दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन संपन्न झाले. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग अंतर्गत महाराष्ट्रातील एक हजारांपेक्षा जास्त आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रांचं उद्घाटन दूरदृश्य प्रणालीद्वारे भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक फायदा राज्यातील युवक आणि युवतींना व्हावा, असा मानस पंतप्रधान यांनी व्यक्त केलाय. देशातील महिला, शेतकरी, कष्टकरी यांनी स्वावलंबी व्हावे यासाठी शासनाने अनेक योजना सुरू केल्याचं त्यांनी सांगितलंय. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत सन्मान, सामर्थ्य आणि समृद्धी ही महत्वाची उद्दिष्ट आहेत. बारा बलुतेदार हे भारताच्या समृद्धीचे शिल्पकार आहेत, परंतु त्यांनी फक्त कारागीर न राहता व्यावसायिक व्हावे अशा असा आशावाद पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.